आता यांचं काय म्हणणं आहे की हे जे दग- दगडी लावलेले आहेत या दगडीपासून मी फक्त वर इथं बांधलो ठीक आहे तुमचं काय म्हणणं आहे आता हे कुठून हद्द धरली पाहिजे?
नाही त्याच्याबद्दल आम्हाला म्हणायचंच नाही काही.
हे बघा कसं आहे माहिती आहे का, आमच्या इथं सहा जण भावांचा विषय बहात्तरचा एक, बहात्तरचा दोन, बहात्तरचा तीन, बहात्तरचा चार, बहात्तरचा पाच, बहात्तरचा सहा.
हा, ते सांगून झाले सगळं
बरोबर. आता त्यांचं काय म्हणणं आहे की आमचं क्षेत्र इकडे निघतं म्हणून की आमच्या हात आहे. आता तुम्ही जर तो खांबळा जर पाहिला की त्यांना त्यावेळेस सांगितलं होतं ना की बाबा त्या ठिकाणी जर खांबळा जर शिस्त जर आम्ही काय बर्डिंगची कामं चालू होती काय आम्हाला गणी कशा तिकडे तिकडे बांध टाकली. ॲक्च्युली जर आता जर मोजणी जर केली, मोजणी जर आत्ता जर केली, मी मोजणी पण मॅपवरती टाकली गुगल मॅपला, मोजणी जर आत्ता जर केली तर ते क्षेत्र या याच्यापर्यंत निघते आता आता तोंडी तोंडी बोललो नाही का दोन मिनिटं तोंडी जर बोललो ते म्हणणार नाही माझं तिकडे निघणार, मी म्हणणार तिकडे निघणार, बरोबर.
कुठेही निघू द्या. हा
मग ज्या टायमाला आता समजा बरं की बांधली बांधू चांगली गोष्ट आहे. मग आता या दगडी लावायच्या टायमाला तो आता सगळ्या काही गोष्टी होता. तो फक्त एवढाच बोलला की नाना फक्त एका लाईनीत लावून घे, अडचण नको. हे काय म्हणले आम्ही तिकडे ट्रॅक्टर लावणार आहे का भरायला?
बिलकुल नाही बोललो ट्रॅक्टरचा
दोन दोन माझं पूर्ण
नाही त्यांचं म्हणणं
विषय
माझं माझं माझं
पूर्ण
बर बोल
थांबा आता थांबा
होऊ द्या
बोल हा मी बोलतो
त्यांना
त्यानंतर लावा
नंतर बोलतो बोल
बोलू द्या.
त्याच्यानंतर अं, त्यांच्या मुलांनी त्याच्यावर धावला बरं घेऊन त्याच्या इथं पाठी माझ्या साईडला आहे ना, मी स्कॅन केले म्हणून स्कॅनचा रिपोर्ट पण दाखवतो जर मी काय खोटं बोलत असेल तर त्याला लागलं. त्या आठ दिवसापूर्वी तो ॲडमिट केला होता त्याचा त्याचा बीपीचा त्रास होता, बीपी हाय झाला होता, एकशे चार एकशे नव्वद ते अं, एकशे पंचावन्न बीपी झाला होता. गुगल डॉक्टर ॲडमिट होता. त्याच्या तुम्हाला मी सर्टिफिकेट वगैरे देईल तर हां हां
नाही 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 ते सगळं झालंय तुम्ही एफ आय आर पण मोबाईल बंद करा. मग एफ आय आर दाखल केली. आता ठीक आहे, आता हे काय वाढवायचं तुमचा हेतू आहे का भांडणं तुमचा हे
माझा वाढवायचा कधीच येतो मी माझा
म-
वाढवायचं हेतू आहे
समाज वाढायचा येतो आता
मला एक बोलायचंय.
का मग आता ऐका ऐका ऐका
हां
हा हा.
तुमचं पण
मग
नाही, ऐका ना मला बोलू द्या ना.
वाढवायचं हेतू नाही तुमचं पण बोला बोला.
यांनी मोजणी कधी आणायची ते सांगावा, ऐकून घ्या. आणि मोजणी आणल्यानंतर प्लीज, मोजणी आणल्यानंतर आम्ही इकडे निघालो तर काढू नये.
मोजणी
आणि आमचा बांध तिकडे होता पार.
मी काय म्हणतो, तुम्हीच मोजणी आणा, तुम्हीच मोजणी आणा.
हं? नाही नाही, आम्ही नाही मोजणी आणणार.
याच्यामध्ये मी बोलू का?
तुम्हीच मोजणी आणा हा
ऐका मी बोलतो
हा बोला बोला
तुम्ही त्यांनीच मोजणी आणा.
हे ऐका ऐका मी सांगतो मी सांगतो
आम्ही सर एक मिनिट आम्ही का मोजणी नाही आणणार? कारण आमचा बांध शाश्वत आम्हाला माहिती आहे आणि हा येडा माणूस सुद्धा सांगन कुठं बांध होता तुम्ही म्हणता ना येडा इकडे रे इकडे.
ऐका ना. अहो ऐका ना. आता हा येडा नका म्हणू त्यांना वारंवार.
वय ना बांध इकडे तू इकडे बांध कुठं होता दाखव यांना तू दाखव बांध कुठं होता
हा आई हा होता हा होता
कुठं होतं पण तुमचं
दाखव दाखव ते तर दाखवते ना तुम्ही कॅमेरा तर लावा तुम्ही.
जावा तिथं जावा.
इथं होता इथं होता
आम्ही झाले शहाणे
कुठं होतं
तनुबाई तुम्ही बात करू आता बरं आता तुम्ही
नाही नाही दाखव दाखवू द्या ना तिला नाही
नाही नाही कुठं होतं ताई
नाही होता बाण
नाही तू
कुठं होतं दाखव इथं.
इथंच होता असा.
इ- इथं
नाही नाही जाऊन दाखव तू कुठं तिथं काय घाबरू नको लाजू नको.
होता इथं होता असा बाण हा, असाच होता बाण पण असा होता.
इथं म्हणजे हा बांध होता
आणि आम्हाला ते म्हणायचं नाही
हा
ही झाडं कोणाच्या आधी ती
झाड आमच्या जागी.
झाडं बी स्व- बरं का ना साहेब झाड बी स्वतः लावलेली आहे
तुमच्या आधी
काय हरकत नाही जाऊ
हा
मला माहिती
दे
त्यांनीच
आहे
झाड तुमच्या आधी हे
लावलेली झाड आहे
झाड मी स्वतः लावली.
बघा आठ दिवसामध्ये मोजणी आणतो.
ना यांनीच लावलेली आहे.
आठ दिवसात मोजणी आणा.
हा आणू द्या ना.
ऐका ना मी बोलतो ना मी बोलतो ऐका ना
मला काय म्हणायचं त्या त्या ऐका त्यांना विचारा हापसा कशा पद्धतीने घेतला त्यांनी सांगावा शिवाजीने हम्म, शिवाजीने हा हा बिंदास बिंदास.
मला एकच महिन्याच्या अंदर मोजणी आणायची आणि मोजणी सर डायरेक्ट तोपर्यंत काम करायचं नाही इथं.
हे आम्ही पा- म- माती टाकून घेणार.
नाही नाही तोपर्यंत नाही करणार अजिबात नाही मोजणी येसपर्यंत नाही होणार.
नाही नाही हा फळे बिलकुल नाही चालणार हा बिलकुल नाही मग एक काम करा, यांनी मोजणीला टायमिंग द्यावा.
मोजणी आल्याशिवाय करायचंच नाही.
त्या टायमिंग मध्ये जर मोजणी नाही आली तर मी झाडं काढून टाकणार मग
हा. पण हा.
विषय असा आहे मी बोलू का त्या ह्याच्यात तुमचा गट नंबर बहात्तर आहे किती गुंठ आहे क्षेत्र एकर पासष्ट गुणिले सहा बरोबर मग हे बरोबर जवळजवळ आठ दहा एकर जमीन आहे.
हा बोला ना हा. कुठे इथं आमचा पासष्ट गुंठे हा. हा हा. हा.
बरोबर आहे तर मला सांगा हा किती
ही आखी हा छप्पन एकर होती ती छप्पन गु- छप्पन एकर होती ती गेली कॅनॉल कॅनॉल मध्ये काही डॅम मध्ये काही.
ह्या पासष्टचं बोलायचं बहात्तरचं दोन गट बहात्तरचं दोन गट
बहात्तरचा बहात्तर मध्ये पोटीस ऐका ऐका ऐका.
मला एक सर म्हणायचंय ऐकून घ्या
बहात्तर मध्ये पोट हिस्से झाले झाले याची फाळणी झाली का भूमी अभिलेख
हा. अहो ते कवाच झालेली फाळणी ज्याच्या त्याच्या नाव सातबारा आहे सगळा
Separate नकाशा मिळतोय
सेपरेट आहे सेपरेट
सेपरेट
सेपरेट आहे
नकाशा सेपरेट आहे
सेपरेट सातबारा आहे हा सगळं सातबारा सेपरेट आहे
हा नका सेपरेट आहे
अहो सुनील हांडे साहेब याचा नकाशा सेपरेट मिळतो का बहात्तर दोनचा
एक दोन तीन आहेत
हा
बहात्तर दोन सेपरेट कसं काय भेटेल एकाच एकाच गटाचा भेटणार ना कशा
मग मी तेच सांगतोय ना.
एकाच गटाचं भेटणार
मग तुम्ही जरी मोजणी केली ना तर त्या ऐका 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 ना ऐका ना.
आणि हे जर आडवे म्हणत असेल ना तर नाही काय करायचं हे बिलकुल चालायचं नाही कारण आम्ही आमच्या हिशेत जर हे म्हणत असेल काही करायचं नाही उद्या आम्ही म्हणून दरवाजा लावून तुम्ही बाहेर यायचं नाही असं काही चालतं का?
हा ठीक आहे. तर मग आहे ना हे जे ऐका ऐका तर अं, हे ऐका ना तर बहात्तरची पूर्ण अख्ख्या गटाची मोजणी होईल तुमच्या आतले गट नाही मोजून देणार ती
हो चालेल बहात्तर चालेल ना आम्हाला बहात्तरची कुठं मोजणी करा काही प्रॉब्लेम नाही कुठला आता प्रत्येकाचे पासष्ट पासष्ट गुंठे का नाही बहात्तर एकचा एक बहात्तर दोनचा एक बहात्तर दोनचा
पोट हिस्सा मोजणी नाही होत हा.
दोन.
दोन बहात्तर दोनचा तीन
अहो ते झालं बहात्तर दोन ते सहा एक ते सहा परंतु तुमच्या आतमध्ये फाळणी झालेली नाहीये
हा. हा कोणाच्या झाले सगळं
झालेली आहे सगळे सातबारा वेगळा आहे सातबारा
भूमी अभिलेखचा वेगळा नकाशा मिळतोय का
सगळं सात बारा नाही नकाशे नकाशे एकच आहे सगळ्या गटात अख्ख्या गटात एकच नाही.
सातबारा वेगळा आहे डायरेक्ट
मग कशी काय फाळणी झाली
त्यांनी सांगा कसं काय म्हणलं
अहो, भू- महसूलची महसूलनी हा पोट हिस्सा बनवलाय याच्या फाळणी करायचा अधिकार भूमी अभिलेख विभागाला आहे माहितीये का मग भूमी अभिलेखनी इथं पोट हिस्साच्या मोजण्या केल्यात का मग तुम्ही मोजणी करू नका बहात्तरचे होणार आतल्या तुमच्या पोट हिस्साचे नाही होणार
बरोबर हो त्यांनाच नाही केले अजून
हा मग ते पॉईंट दाखवते ना इकडचं करतं तिकडचं कर.
पुढं
मला काय म्हणायचं सर यांनी केव्हाही मोजणी आणावं प्लीज यांनी केव्हाही मोजणी आणावं आमचं काही एक म्हणणं नाही
मग करा मग काय तुम्हाला करायचं ते काय निष्पन्नच नाही ना होणार तुमच्या मोजणी.
हा नाही नाही त्यांच्या पद्धतीने आणि आम्ही आजही त्यांना म्हणलो होतो का ही झाडं ही झाडं आम्ही थोडा टाइम बसून तुम्ही आमचं झाडाबद्दल आक्षेप नाही
अहो दादा. पण काय याच्यामध्ये तोडगा काढायची इच्छा आहे का आता हे आहे तसं तुम्ही घ्या ना करून
कोणाचं तोडगा तोडगा ऐका ना आता त्यांनी दोन वेळा माझ्या वारंवार उल्लेख केला की आमच्यावर किती केसेस आहेत आणि त्या गाव सांगा ना किती केसेस काय ऐका ना ऐका ना ऐका ना दोन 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 एक एक दोन माणसं तो जो प्रकरण झालता ना ते प्रकरण काय होतं हे मला चांगलं माहिती आहे मी त्यासाठी सगळं शहाणच केलं.
नाही नाही बरोबर आहे ना त्यांनी आमच्यावर केस केली की नाही आम्ही म्हणणारच ना.
ते आमचेच आमचेच नातेवाईक लागतात माझ्याच माझ्याच चुलतीचा अं, मामा साहेब हे आहे.
मर्डर झाला तो विषय
हात मर्डर नाही झाला ऍक्सिडेंट ऍक्सिडेंट झाला होता त्यांचा आणि त्याला स्वरूप तसं दिलं आमच्याच आम आमच्याच आमच्याच भावांनी म्हणले तुम्हाला पाच हजार रुपये देतो तुम्ही केस करा म्हणून ती माणसाचे नाव पण माझ्याकडे आहे त्याचं रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे त्याचं रेकॉर्डिंग माझ्याकडे मी वेळेत
कसं होतं शहनिशा
की तो मुद्दा नाहीये.
त्यांनी ऐका ना त्यांनी जे मुद्दे काढलेत ना त्यांचे
कसं होतं ते सगळे क्षण नाही नाही
जाऊ दे ते ते ठीक
त्यांचे सगळे मुद्दे
बरोबर ना
आहे ठीक आहे वाद निर्माण होईल असे
काढणार आहे नाही नाही वाद त्यांना त्यांना
हे बघा
मुद्दे काढू नका
वाद
मला काय म्हणायचं
तुम्ही
करायचा आम्हाला वाद नाही करायचा.
बाईट द्यायची गरज नाही हे घ्यायची अ, कुठलं काय घ्यायची एवढी गरज नाही मग एवढ्यापर्यंत ज्यावेळेस आले ही आमची एवढी कपडे फाडली गेली आमच्या मुलाला खाली पाडलं त्यांनी त्याला खाली पाडलं.
त्यांना वाद वाद द्यायचा हा आप- मुलाला डोक्यात मारायचं बरं सुचलं लगेच हा
आणि राजाराम हांड्यांनी मला खाली पाडलं मी काय म्हणणार का त्यांनी मला खाली पाडलं?
ठीक आहे तुमचा क्षणिक वाद झालाय तुम्ही आता दोघंही एकत्र आहे शेजारी
आणि हे बघा जरी केस केली असती शासनाला सग- तोडगा एकच
याच्यामध्ये काय तोडगा काढायचा
थोडा रिसर जे काय होते मी मोजणीच आता म- मोजणी नाही दिलेली आहे मोजणीचा मी रिसर रिपोर्ट केलेला आहे मी परवा दिवशी अं, सोमवारी.
हा मोजणी त्याने बिंदास आणावा. कारण पूर्वी दो दोन तीन वर्षापूर्वी म्हणले होते मोजणी आणायची
मोजणी गट बरं हे जे ऐका ना हे जे गट नंबर दोन ते दोन ते सहा पैकी लोक तुमच्या याच्यातली आहेत का
हा. आमचे भाऊचे सगळे
हा सखे
भाऊचे आमचे
मग ते संमती देऊ शकतात का
भाऊ
सगळं संमत देऊ
मग
एक पाच सहा वर्षापूर्वी मोज
शकणार काहीच अडचण नाही.
तुम्ही काय करा माझं तुम्हाला हे आहे आता ह्यांचा गट ते ॲक्वायर यांची संमती घ्यायची आवश्यकता नाही ते डायरेक्ट दोन ते सहाचे सगळे तुम्ही अं, जेवढे जेवढे खातेदार आहे ते जमा भूमी अभिलेख विभागाकडे अर्ज करा फाळणीच्या मोजणीचा ते येथील संपूर्ण गटाची बहात्तरची मोजणी करतील व तुमचे पोटीचे बनवतील
महाराष्ट्र शासन दाखवतो डायरेक्ट ओके बरोबर तसंच करणार आहे मी आता कारण वादच नको ना.
सर मला एक म्हणायचे पासष्ट ऐका ना पासष्ट पासष्ट गुंठे खालून मोजीत यायचं
ते
माझं माझं जर निघालं ना मी
ऐकून घ्या
करतात ते बरोबर
काय म्हणतो
आल्यानंतर तुमचं कुठं येतंय आणि जरी इकडं असलं तर इकडे बॅकवर असलं तर पासष्ट गुंठे दाखवाय पाहिजे ना हा बा आमचा आहे शेवट आमची जमीन म्हणल्यावर.
मा माझं माझं मा पंच पंच्याहत्तर गुंठे आहेत. मी सांगतो तुम्हाला मग आम्ही काय करणार आहे जर त्यांचं जर आमच्याकडे जर निघालं ना ठीक आहे तर सरकार कसं असू दे आमच्या अर्ध्या बंगल्यात निघालं तर आम्ही देऊन टाकू बरोबर आमचं जर आम आमचं जर निघालं ना नाही नाही, आमचं जर निघालं
अहो अर्ध्या बंगल्यात निघतच नाही हा म्हणायचा उद्देश झाला बिलकुल नाही नाही नाही
जालिंदर भाऊ ऐका ना त्यांचं म्हणणं ऐका
आमचं आमचं जर निघालं ना तर आम्ही रिस्क घेऊ
अहो दादा अर्ध्या बंगल्यात निघतच नाही म्हणण्याचा एक उद्देश झाला की आमचा आम्ही बंगला हा उद्देश झाला तो तुम्ही वाईट आहे म्हणून बोलतो
आता जाऊ दे ना
झालं ना
बरं का मी हे वाईट आहे म्हणून बोलतो आणि आमचंही म्हणणं आहे आमच्या आखी बाराची त्यांना देऊन टाकू आम्ही एक रुपया नाही घेणार मग यांच्या
आणि आम्ही खरंच बोलतो जे आहे ते आहे आम्हाला काय गरज आम्हाला काय गरज नाही कोणाची
ठीक आहे तर अं,
बंगल्यासाठी आम्हाला काय गरज आहे यांच्या बंगल्याची
पण नाना मला एवढं कळते एवढं पोरा इथं दाबलं मग ती चैन चैन अर्धा तोळीची चैन किती गेली बोलायचं नाही मला नाही तो पण नाही
हे बघ वय नाही कसं होतं ऐकून घे मी दाबलं का त्याला आता त्याला मी शा देत होतो का नाही
चेन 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 तो अर्धा वेळ तुटले
ऐका ना
अरे दा-
अरे
आता तू काय तू
अरे
पण तो कमीत कमी सोडवायचं ना रे.
काय त्या गावात का काढतो काय तू
कोणचा
हा?
तू हे काढतो काय हा काय हे असं झालं तसं झालं जरा नियमाने बोल ना तू
पाहिजे गावात काय पुढे कोणाला म्हणू
बरं जाऊ दे, चला ठीक आहे
मग नियमाने माहित आहे, तुम्ही कंप्लेंट दिली म्हणजे आम्ही काय आम्ही काय करणार आम्ही कंप्लेंट
तू विषय नाही नाही विषय राहतो एक
अरे पण
देणार ना
दे ना तू
वाढतच नव्हतं तुम्ही इथल्या इथं मिटवायचं
हा
विषय राहतो इथं बालचा विषय काय काढतो तू
ना
मग बरोबर आहे मग आता आमच्यावर दादागिरी करताय म्हणल्यावर तुम्ही.
काढ ना मग तुला बालतो तुला तू एवढंच काढायचंय ना ऐक ऐक तू दादागिरी नाही करत
काय दादागिरी नाही
मग
दादा तुझ्याशी केलीच नाही तुला नानाच बोललो प्रेमाने
मी इथं होते का
तुला कधी म्हणलो का ना काही
नाही मला म्हणलं नाही
बरं ठीक आहे तुम्ही जाऊ दे प्लीज
तू किती वेळा म्हणले भारत असा म्हणतो मी
ऐक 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 तू
हांडे साहेब
तुला काय म्हणलो का काही मी
दोन मिनिटं.
प्लीज प्लीज कॅमेरा समोर नको
तू आता तू म्हणला नियमाने तुझ्याशी भांडायचं नाही मला नियमाने सगळ्या गोष्टी कर नियमान नियमानेच गोष्टी कर
हा मलाही तुझ्या संग भांडायचं नाही. आणि तू ये ना आज पाच सहा वर्ष झालं मोजणी आणतो म्हणला होता बरोबर इनामात म्हणला होता हा अजून मोजणी काय तुमची आली नाही तुम्ही केव्हाही घेऊन या आमच्याकडे किती काय निघेल ते तुम्ही तुम्ही आम्ही
कोणला हा इनामात म्हणलो होतो तिथं पण म्हणतोय
तुम्ही करणार का मोजणी तुम्ही का
द्यायला हा? नाही आम्ही नाही यांचं इकडे निघते म्हणतात ते ऐकून घ्या आम्ही तयार आहे द्यायला.
आमचं निघत नाही म्हणलं आमचं आम्ही आमच्या याच्यावरती ठाम आहे ना
अरे द्यायला काय ते आकोर झाले
आम्ही द्यायला तयार आहे.
आमच्या आम्ही ठाम आहे ना
द्यायला काय
या व्यक्तीने सांगा हापसा कुठं घेतला होता
हा? आम्ही आमच्या ठाम आहे ना आम्ही आमच्या
अरे
तो देवाक बघून सांगा इथं भैरवनाथाचं
याच्यावरती अरे
देवा का बघून सांगतो
मंदिर आहे
बाई, तू सांग बरं मला बघून
जालिंदर ज्यावेळेस
त्यांनी सांगावा
तिकडे तेवढं कोरले तू सांग ना जराशी हा
धरणाची कामं चालू होती ना त्यावेळेस तुम्ही गार खणली तिकडं तू अं, बोरीचं झाड होतं
हा
असं कुठं असं आहे का रे आपण एकच भाऊ आहे ना
बोरीच्या झाडाच्या खांबल्याच्यावरून बोरीचं झाड होतं नव्हतं का?
ऐकून घे ना तुम्ही म्हणता ना
नव्हतं का?
एवढं असं सुई आले त्याच्या डोक्याला ब- याला
ऐकून घे ना तुम्ही अरे बुरच्या झाडाच्या खालून बांध होता असा
बोरीच्या झाडात नव्हतं का मला सांग. काय दोन पाभारीवरून
तुला तो आठ दिवस आठ दिवस
बरं
मुंबईला होता बाकी
तुला माहित नव्हतं का नाही नाही, आठ दिवस झाला तो आठ दिवस तुला माहित नव्हतं
तुम्ही मोजणी आणा मोजणी आणा कोण मग
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
दत्त आठ दिवस तुला माहित.